आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी आक्रमक झालेले आहेत. प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये धडक मारण्यात आली. आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. महिना उलटूनही डीबीटी योजनेचे पैसे अद्याप मिळाले नाहीत, यामुळे आता आंदोलन करण्यात आलंय. आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थी आक्रमक पाहायला मिळाले. आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलंय.
कारण की DBT ना 2017 पासून जशी लागू आहे तशीच चालू आहे, तिच्यामध्ये महागाईनुसार काहीच वाढ होत नाही. ही महागाई दरवर्षी वाढते तरी देखील या DBTमध्ये वाढ होत नाही. दुसरा मुद्दा तर आम्ही सरांना सांगितलं, सर तुमच्याकडनं जर होत नसेल तर नाशिक आयुक्तालयातून तुम्ही अधिकारी बोलवा. तर सरांनी त्याच्यानुसार नाशिक आयुक्तालयातून अधिकारी बोलवले आणि अधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलं की DBT वाढचा जो हा मुद्दा आहे याच्यासाठी 2023 पासून समिती बनली आणि या समितीमध्ये याचा विचार चालू आहे आणि या समितीतून लवकरात लवकर काहीतरी निर्णय काढण्यात येईल. याच्यासाठी ज्या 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 जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना वाटते की DBTमध्ये वाढ व्हावी त्या त्या जिल्ह्याने आपल्या त्या त्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी आपल्या आपल्या जिल्ह्यातून निवेदन करावे PO सरांना, जिल्हाधिकारी सरांना की DBTमध्ये वाढ ही करण्यात यावी, कारण की DBT वाढ ही काळाची गरज दिसते सर.
हे आमची मागणी आहे की आमची DBT टायमावर यावी. आमचे हे म्हणणं आहे, आमची DBT जी आहे ती आमच्या खात्यात 7 दिवसा अगोदर आमच्या खात्यात यावी. नंतर जर आमचे 7 दिवसा अगोदर आमची DBT नाही आली तर 8व्या दिवशी आमच्या सरांनी आमच्याशी जेवणाची सुविधा करून द्यावी, हे आमची नम्र विनंती आहे. आणि आम्ही तिकडे फार दुरून आलो आहे, पैदल आलो आहे, मुली पण आले, पैदल आले, सगळे आम्ही आलो आहे. आणि DBT वाढसाठी पण आम्ही इकडे पत्र लिहिले.